नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातला शिर्डी विधानसभा मतदारसंघ, शिर्डी विधानसभा मतदारसंघातलं अस्तगाव हे कृषीप्रधान खेडं. या खेडेगावाचं ट्रम्प आणि मोदी कनेक्शन काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. ही एक आगळी वेगळी कहाणी आहे. या गावातले एक तरुण वकील ॲडव्होकेट सुदेश गव्हाणे यांना चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आफ्रिका दौऱ्यात 2 दिवस सहभागी होण्याची संधी मिळाली. ती का मिळाली, कशी मिळाली हे आपण जाणून घेणार आहोत. या शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे जे मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील, हे देखील यांचं देखील थेट मोदींसोबत संपर्क आहे. त्यांचे त्यांनी काही मेळावेही आयोजित केले आहे. थेट मोदींपर्यंत संपर्क असणारे देवाभाऊ नंतरचे ते एकमेव राज्यातले एकमेव मंत्री आहेत. ते मोदी साहेबांची अपॉइंटमेंट घेऊन भेट घेतात. ती भेट काही मिनिटांची असते, काही तासांची असते. इथे मेळावे घेतात त्यावेळेस त्याची प्रचंड मोठी तयारी करावी लागते. त्यावेळेस काही तासांचा मोदींचा सहवास या मतदारसंघाला लाभतो. इथे मात्र उलटे झाले. त्यांच्याच मतदारसंघातल्या अस्तगावसारख्या एका खेडेगावातून एका तरुण वकिलाला, ज्याचं की नाव ॲडव्होकेट सुदेश गव्हाणे आहे, त्यांना मोदी साहेबांच्या आफ्रिका दौऱ्यात चक्क 2 दिवस सहभागी होण्याची संधी मिळाली. का मिळाली, कशी मिळाली, काय आहे ट्रम्प कनेक्शन? ट्रम्प साहेबांनी भारतावर निर्बंध लादले आणि चीन हा रेअर अर्थ्स म्हणजे दुर्मिळ खनिज त्यांच्या चीनच्या ताब्यात गेली. जणू काही चीन संपूर्ण जगाला त्या आधारे वेठीवर धरू शकतो. एकाच वेळी चायना आणि ट्रम्प साहेब यांच्यातली जी खिचाताण चालली, आपल्यावर जे निर्बंध लादले, त्या पार्श्वभूमीवर आफ्रिकेचा दौरा महत्त्वाचा होता. आफ्रिकेचे राष्ट्रपती जॉन म्हणजे घाना हा देश आहे, त्याचे राष्ट्रपती जॉन महामा यांच्या हस्ते नॅशनल ऑनर ऑफ घाना हा पुरस्कार मोदींना प्रदान करण्यात आला. या समारंभास ॲडव्होकेट सुदेश गव्हाणे उपस्थित होते. 2 दिवस मोदी साहेबांसोबत होते. आता चीनच्या पावलावर पाऊल ठेवून आपण आफ्रिकन देशांसोबत करार करतो आहोत, कारण ही जी दुर्मिळ खनिजे आहेत, दुर्मिळ खनिजे कुठली? लिथिनियमपासून युरेनियमपर्यंत. आता हे लिथियम अन्य काही धातू, सेमी चिप कंडक्टर नावाची जी एक चिप असती की जी आपली कार चालवण्यासाठी आवश्यक असती, या चिप कंडक्टर अभावी काही काळ कोविडनंतर आपल्या इथल्या कारचं उत्पादन बंद होतं हे आपणास आठवत असेल. आता मोदी सरकारने ठरवलं की चिप कंडक्टरचं उत्पादन आपण करायचं, सोलर पॅनलचं उत्पादन आपण करायचं, मोबाईलचं उत्पादन सुरू झालं आहे. जेवढ्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्यासाठी ही दुर्मिळ खनिजं आवश्यक असतात. म्हणून मोदींचा आफ्रिका तो म्हणजे घानाचा दौरा होता. या दौऱ्यामध्ये आपले उद्योगपती देखील सहभागी झाले होते आणि मग त्यांच्याशी जे करारमदार करायचे आहेत घाना सरकारशी, त्यासाठी कंपनी लॉचे जाणकार म्हणून काही कंपन्यांचे प्रतिनिधीमधून म्हणून ॲडव्होकेट सुदेश भोसले मोदींसमवेत त्या 2 दिवसांच्या दौऱ्यात सहभागी झाले. मुद्दा हा आहे की कंपनी लॉचे जाणकार म्हणून जरी ते सहभागी झाले असले तरी ते मूळचे रहिवासी अस्तगावचे. त्यांचे वडील जिजाबा गव्हाणे हे ADC बँकेचे मॅनेजर लोणीला, लोणीच्या रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालयात त्यांचं विद्यालयीन शिक्षण म्हणजे माध्यमिक विद्यालयाचे शिक्षण पूर्ण झालं. सिम्बॉयसिसमधून त्यांनी कायद्याची पदवी संपादन केली. वडील त्यांना सिम्बॉयसिसमध्ये घेऊन गेले. त्यावेळेस वडिलांनी त्यांना सांगितलं, हे बघ बाबा, मी तुला आयुष्यभर उत्तमोत्तम सगळ्या सेवा सुविधा दिल्या, तुझ्या आयुष्याचा हा आता सिम्बॉयसिस हा टर्निंग पॉईंट आहे, चुकलास तर तू हुकलास, तुझं भवितव्य तुझ्या हातात आहे, माझी जबाबदारी संपलेली आहे. वडिलांचे शब्द त्यांच्या मनात खोलवर रुजले. कंपनी लॉचे तज्ज्ञ म्हणून तरुणपणीच त्यांनी ख्याती मिळवली. त्याचा परिणाम म्हणून ते मोदी साहेबांच्या 2 दिवसांच्या दौऱ्यात सहभागी झाले. जर ट्रम्प साहेबांनी निर्बंध लादले नसते, जर सेमीकंडक्टरच्या उत्पादनावर चीननी हक्क सांगितला नसता किंवा भारताची अडवणूक केली नसती, तर न जाणो कदाचित मोदी सरकारचं सेमीकंडक्टरकडे किंवा ट्रम्प साहेबांच्या निर्बंधानंतर आफ्रिकी देश 30 वर्षाच्या कालावधीनंतर भारत घानासोबत करार करतो आहे, दुर्मिळ खनिजे मिळवण्याचा प्रयत्न करतो आहे, सेमी कंडक्टर उत्पादन करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि अस्तगावचा एक तरुण वकील मोदी साहेबांसमवेत कंपनी लॉचा जाणकार म्हणून त्या सुवर्ण क्षणाचा साक्षीदार होतो आहे. हे आहे अस्तगावचं ट्रम्प आणि मोदी कनेक्शन. या कनेक्शनची उकल मी जी केली ती तुम्हाला जर आवडली असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.